आज पंढरपूर येथील जिल्हा सत्र न्यायालयाने किरणराज गोडके यांना खंडणीच्या प्रकरणामध्ये जामीन मंजूर केलेला आहे माड्याचे विद्यमान आमदार अभिजित पाटील यांना त्यांच्या व त्यांच्या कारखान्याच्या विरुद्ध होणारी बदनामी थांबवण्यासाठी एक कोटी रुपयाची खंडणी मागितली असा आरोप किरणराज गोडके यांच्यावर करून अकरा जुलै रोजी फिर्याद देण्यात आलेली होती त्यामध्ये जे काही कारखान्याच्या उपोष कामगारांच्या देण्याच्या संदर्भात उपोषण चालू आहे त्या उपोषणातून मागण्यात आलेल्या मागण्यामुळे आमची बदनामी होते आणि त्या बदनामीची तिथे दाखवून आमच्याकडे किरणदास भडकेने एक कोटी खंडणी मागितली असा त्याच्यावरती आरोप होता परंतु आज मेहबार न्यायालयासमोर युक्तिवाद करताना अशी बाजू मांडण्यात आली की एखाद्या कायदेशीर मार्गाने आंदोलन करणे निवेदन देणे उपोषण करणे हे खंडणी होऊ शकत नाही त्यामुळे किरणराज गोडकेचं उपोषण दाबण्यासाठी त्याच्या मागण्या डावलण्यासाठी त्याच्यावरती खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्यामुळे त्याची जामीनावर मुक्तता करावी अशी मागणी केली आणि त्याच न्यायालयाने काही अतिवश्यकतेसाठी घालून मंजूर केलेली आहे